नमस्कार मित्रांनो, जॉब अलर्ट आपल्या चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण एका नवीन भरतीबाबत जाणून घेणार आहोत. ए I एअरपोर्ट भरती दोन हजार चोवीस. दहावी पास उमेदवारांना नोकरीची सुवर्ण संधी. एअरपोर्टमध्ये भरती होणार आहे. डायरेक्ट इंटरव्ह्यूच्या माध्यमातून भरती केली जाणार आहे. कुठलीही परीक्षा इथे होणार नाही आहे. S C S T x सर्व्हिसमॅन्सला कुठलीही परीक्षा फीज इथे चार्ज केली जाणार नाही आहे. भरतीबाबत आपण सविस्तर जाणून घेऊया. A I Airport Services Limited walk in recruitment at Pune International Airport. Pune International एअरपोर्टवरती नोकरीचे ठिकाण असणार आहे. बघूया कुठल्या पदासाठी भरती होणार आहे. पहिलं जे पद आहे, रॅम्प सर्व्हिस एक्झिक्युटिव्ह, बारा जागा असणार आहे आणि utility agents cum ramp driver सतरा जागा असणार आहे. आणि यासाठी इंटरव्ह्यूची तारीख काय दिलेली आहे, तर सतरा एप्रिल दोन हजार चोवीस ते अठरा एप्रिल दोन हजार चोवीसपर्यंत इंटरव्ह्यू होणार आहे. या दोन पदासाठी सकाळी साडेनऊ ते साडेबाराच्या दरम्यान तुम्हाला तिथे हजर राहायचं आहे. त्याच्यानंतर जे पद आहे, हँडीमॅन, एकशे एकोणीस जागा आहे आणि हँडी वुमन तीस जागा आहे आणि यांची मुलाखतीची तारीख असणार आहे एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीस ते वीस एप्रिल दोन हजार चोवीसला मुलाखत होणार आहे हँडीमॅन आणि हँडी वुमन या पदासाठी. सकाळी साडेनऊचा रिपोर्टिंग टायमिंग असणार आहे. त्यांच्यानंतर काही टेक्निकल पद दिलेलं आहे. त्याच्यानंतर डाय टर्मिनल मॅनेजर दोन जागा आहे, ड्युटी ऑफिसर सात जागा आहे, त्याच्यानंतर ज्युनियर ऑफिसर पॅसेंजर सहा जागा आहे, ज्युनियर ऑफिसर टेक्निकल सात जागा आहे आणि कस्टमर सर्व्हिस एक्झिक्युटिव्ह सत्तेचाळीस जागा आहे. आणि या चारही पदाचा इंटरव्ह्यूचा टायमिंग डेट असणार आहे पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस ते सोळा एप्रिल दोन हजार चोवीसपर्यंत यांची मुलाखत होणार आहे. सकाळी साडेनऊचा रिपोर्टिंग टायमिंग आहे. त्याच्यानंतर हे जे पद आहे त्यासाठी शैक्षणिक पात्रता काय असणार आहे, तर युटिलिटी एजंट कम रॅम्प ड्रायव्हरसाठी टेन्थ पास असणं गरजेचं आहे आणि ड्रायव्हिंग लायसन असणं गरजेचं आहे तुमच्याकडे आणि must carry the original driving licence at the time of interview. म्हणजे इंटरव्ह्यूच्या वेळेस तुमच्याकडे ड्रायव्हिंग लायसन तुम्ही कॅरी करणं गरजेचं आहे. आणि वेतन किती मिळू शकतो तुम्हाला इथे? चोवीस हजार नऊशे साठ. एज लिमिट दिलेली आहे. जनरल कॅटेगरीसाठी अठ्ठावीस वर्ष मॅक्झिमम एज लिमिट आहे ही. ओबीसीसाठी तीन वर्ष वयात सवलत देण्यात आलेली आहे आणि एस सी एस टी कॅन्डिडेटला पाच वर्ष वयात सवलत देण्यात आलेली आहे या सर्व पदासाठी, हँडीमॅन, हँडी वुमन आणि कस्टमर सर्व्हिस एक्झिक्युटिव्ह ह्या पदासाठी. हँडीमॅन, हँडी वुमनसाठी काय शैक्षणिक पात्रता आहे, तर S S C tenth pass असणं गरजेचं आहे and must be able to read आणि अंडरस्टँड the English language. म्हणजे इंग्लिश तुम्हाला वाचता आली पाहिजे आणि समजता आली पाहिजे. सॅलरी तुम्हाला बावीस हजार पाचशे तीस रुपये मिळू शकते. एज लिमिट सेम असणार आहे. त्याच्यानंतर जे पद आहे कस्टमर सर्व्हिस एक्झिक्युटिव्ह, ह्या पदासाठी ग्रॅज्युएशन असणं गरजेचं आहे, ग्रॅज्युएट फ्रॉम रेकग्नाइज युनिव्हर्सिटी. आणि जर ज्यांना एअरलाईनमधला एक्सपिरियन्स आहे किंवा त्यांच्याकडे सर्टिफिकेट आहेत, अशा कॅन्डिडेटला इथे प्रेफरन्स मिळू शकतो. वेतन तुम्हाला सत्तावीस हजार चारशे पन्नास रुपये मिळू शकतो इथे कस्टमर सर्व्हिस एक्झिक्युटिव्ह ह्या पदासाठी. आता इंटरव्ह्यूचं ठिकाण काय असणार आहे?
इंटरव्ह्यू कुठे होणार आहे? तर इंटरव्ह्यूचं ठिकाण दिलं आहे Pune International School, survey number thirty three, lane number fourteen, Tingre Nagar, Pune, Maharashtra चार एक एक शून्य तीन दोन ह्या ठिकाणी तुमचा इंटरव्ह्यू असणार आहे. ह्या ठिकाणी तुम्हाला दिलेल्या तारखेवरती हजर राहायचं आहे. तर अप्लाय कसं करायचं? तर ऑफलाईनच ॲप्लिकेशन असणार आहे. How to apply? The applicant meeting with the eligible criteria mentioned into advertisement on first April two thousand twenty-four are required to walk in in person to the venue on the date and time as specified above. म्हणजे जे कॅन्डिडेट जी शैक्षणिक पात्रता पदासाठी पूर्ण करतात, अशा कॅन्डिडेटला दिलेल्या तारखेवरती आपले ओरिजिनल डॉक्युमेंट्स आणि ॲप्लिकेशन फॉर्म घेऊन हजर राहायचं आहे. डायरेक्ट इंटरव्ह्यूला तुम्हाला जायचं आहे दिलेल्या तारखेला. त्याचबरोबर त्या सर्टिफाईड कॉपी, म्हणजे तुम्हाला तुमच्या डॉक्युमेंटचे झेरॉक्स वगैरे ओरिजिनल सर्व कॅरी करायचं आहे. आणि पुढे काय सांगितलं? And non refundable application fees of rupees five hundred by means of demand draft. म्हणजे तुम्हाला ॲप्लिकेशन फीज पे करायची आहे, पाचशे रुपयाचा डिमांड ड्राफ्ट बनवायचा आहे. आता डिमांड ड्राफ्ट कुठल्या नावाने बनवायचा आहे? तर in favour of A I Airport Services Limited, payable at Mumbai ह्या नावाने तुम्हाला डिमांड ड्राफ्ट बनवायचा आहे. त्याच्यानंतर पुढे काय सांगितलं आहे? No fees are to be paid by ex सर्व्हिसमॅनला कुठलीही फीज नाही आहे. त्याचबरोबर candidate belonging to S C S T community, म्हणजे एस सी, एस टी आणि एक्स सर्व्हिसमॅनला कुठलीही पे इथे फीज कराय पे करायची नाही आहे. त्याचबरोबर please write your full name and mobile number at the reverse side of the demand draft. आणि डिमांड ड्राफ्टच्या मागे तुमचा कॉन्टॅक्ट नंबर आणि पूर्ण नाव लिहिणं गरजेचं आहे. डायरेक्ट इंटरव्ह्यूला जायचं आहे तुम्हाला application form, required documents and demand draft घेऊन दिलेल्या तारखेला. त्याचबरोबर ॲप्लिकेशन फॉर्म कुठलं कसा भरायचा आहे आणि रिक्वायर्ड डॉक्युमेंट्स काय आहे, याच्यावरती आपण सेकंड व्हिडिओ बनवणार आहोत. धन्यवाद मित्रांनो.